भारताचं नंदनवन म्हणून ज्या काश्मीरला ओळखलं जातं त्या काश्मीरमधल्या मिनी स्वित्झर्लंड म्हणून जो भाग पहलगावचा ओळखला जातो, जे मैदान ओळखलं जातं, तिथे मागच्या मंगळवारी 22 तारखेला एक अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारं असं घटना घडली. अतिरेक्यांनी पाकिस्तान पुरस्कृत जे अतिरेकी आहेत ते त्या मैदानात घुसले. त्यांनी हिंदू कोण मुस्लिम कोण अशी विभागणी विचारत हिंदूंना टार्गेट करत तब्बल 26 लोकांना गोळ्या घालून अत्यंत निर्दयीपणे ठार मारलं. हळूहळू कोण कोण या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले याची यादी जाहीर होऊ लागली. दुर्दैवाने महाराष्ट्रातले 6 पर्यटक, हा हल्ला पर्यटकांवर झाला होता, महाराष्ट्रातले 6 पर्यटक या दुर्दैवाने मृत्युमुखी पडले. या मिनी स्वित्झर्लंडमध्ये जे पर्यटक फिरत होते त्यांच्यावर हा भ्याड हल्ला झाला होता. हे वृत्त कळताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ॲक्शन मोडमध्ये आले. devendra fadnavis आंनी राज्याच्या वतीने म्हणून तातडीने गिरीश महाजन यांना काश्मीरमध्ये पाठवलं. त्यासोबत आपले काही मंत्री त्यांनी मुंबईमध्ये विमानतळावरती नेमणुका केल्या, पुण्यामध्ये त्यांनी नेमणुका केल्या. हे सगळे भाजपचे मंत्री होते. आणि ज्या आता जे या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडले होते पार्थिव त्यांचे इथे महाराष्ट्रात आणून संबंधित ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी या सगळ्या लोकांवरती होती. परंतु अचानक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एका मोठ्या राजकीय नेत्याने एंट्री मारली, ते होते eknath shinde. त्यांनी अचानकपणे एक चार्टर फ्लाईट बुक केलं, त्यांनी थेट काश्मीर गाठलं. तिथे पर्यटकांमध्ये ते गेले, जखमी पर्यटकांना ते हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटले, त्यांना धीर दिला, तिकडच्या पर्यटकांशी ते बोलले, त्यांना धीर दिला. आणि ह्या नुसताच धीर दिला नाही तर ते स्वतः सोबत घेऊन गेलेल्या एका विमानामध्ये जवळपास 350 पर्यटकांना घेऊन परत आले महाराष्ट्रामध्ये. ह्याचं वृत्त सर्व मोठ्या मोठ्या वृत्तपत्रांनी दिलं. युतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आहे. भाजप या म्हणजे devendra fadnavis आंचं भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा पक्ष या संपूर्ण प्रक्रियेवरती लक्ष ठेवून होता. परंतु अचानकपणे शिंदेंनी यामध्ये एंट्री मारली आणि ज्या पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये तातडीने परत यायचं होतं त्यांना विमानाने त्यांनी परत आणलं. आता ह्यातनं बोललं जातंय की ही सगळी संपूर्ण कृती ही एकनाथ शिंदेंची भाजपवरती कुरघोडी करण्याची कृती होती. ह्या ठिकाणी राजकारण आवश्यक होतं का, अशा प्रकारचाही सूर आता लावला जात आहे. गेले काही दिवस एकनाथ शिंदेंना भारतीय जनता पार्टीच्याच आमदारांनी, नेत्यांनी वारंवार कोंडीत गाठण्याचा प्रयत्न केला. ह्याला एकनाथ शिंदेंनी सडेतोड उत्तर तर दिलं नाही ना, अशी चर्चा सुद्धा यातून आता सुरू झाली.
त्यांनी ही जी पर्यटकांना परत आणायची जी कृती आहे, या एका कृतीवर जर eknath shinde थांबले असते तर ते eknath shinde काय, ते इथे आले आणि त्यांनी तातडीने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. काय होता तो निर्णय? तिथे जो मुसलमान घोडेस्वार मृत्युमुखी पडला होता त्याचं नाव आहे सय्यद अब्दुल शहा, आदिल शहा, याला एकनाथ शिंदेने तातडीने 5 लाख रुपयाची मदत जाहीर केली. ती जाहीर नाही केली, थेट पोचवली की ही तुम्हाला जी मी मदत देतोय ती आता तुम्ही स्वीकारा. म्हणजे ती मदत तिथे पोहोचली. ही केवळ 5 लाख रुपयाची मदत त्यांनी पोहोचवली नाही, तर त्याच्याबरोबर त्यांनी त्या संपूर्ण कुटुंबाला आश्वस्त केलं की मी तुमचं घर बांधून देईन, म्हणजे आमचे कार्यकर्ते तिथे आहेत ते तुम्हाला तुमचं घर बांधून देण्यात मदत करतील. आता ह्या संपूर्ण कृतीची दखल काश्मीरमधल्या सर्व माध्यमातून घेतली, स्थानिक वृत्तपत्रांनी घेतली, तिकडच्या सरकारने सुद्धा घेतली. म्हणून तातडीने तिकडचे उपमुख्यमंत्री जे आहेत सुरिंदर चौधरी, ते तातडीने मुंबईमध्ये आले. त्यांनी एकनाथ शिंदेंची उपमुख्यमंत्री भेट घेतली आणि त्यांना रिक्वेस्ट केली, विनंती केली की जे काश्मीरचे जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये शिकत आहेत त्यांना त्यांचं सेफ्टीकडे बघा. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा आश्वासन दिलं की हो, आम्ही त्यांची काळजी घेऊ. आता चर्चा केली जात आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात एकूणच कुरघोडी करताना त्यांच्या हिंदुत्वाशी सुद्धा फारकत घेतली आहे का? बाळासाहेबांच्या विचार हिंदुत्वाचा सांभाळताना एकीकडे एकनाथ शिंदेंनी ही भाजपच्या आपलं हिंदुत्व हे भाजपच्या हिंदुत्वाशी वेगळं आहे हे अधोरेखित करायचा तर प्रयत्न केलेला नाहीये ना. uddhav thackeray आधीच जाहीर केलेलं आहे की आपलं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही. राज ठाकरेंनी सुद्धा आपल्या हिंदी भाषिक जो वाद झाला त्याच्यामध्ये स्पष्ट केलं की आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, म्हणजे आम्ही तुमची भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या कंट्रोलमध्ये येत नाही, आमचं हिंदुत्व वेगळं आहे, असं दोन्ही ठाकरे बंधूंनी आपल्या विचार मांडताना आपल्या भाषणांमध्ये व्यक्त केलेले आहे. आता युतीमध्ये असल्यामुळे शिंदेंना ही चौकट मोडता येत नसली तरी कृतीतनं हेच दिसतंय की भाजपच्या हिंदुत्वाशी शिंदेंनी फारकत घेतलेली आहे. त्यांनी ही आहे म्हणण्याचं कारण काय आहे, तर आजच्या घडीला भारतीय जनता पार्टीचे जे काही समर्थक आहेत, मतदार आहेत, यांच्यामध्ये एक प्रचंड रोष आहे. रोष असण्याचं कारण असं आहे की हिंदूंना टार्गेट करून त्यांची हत्या केलेली आहे. या सय्यदचं जर नाव सोडलं तर व्यतिरिक्त सर्व एक अजून एक ख्रिश्चन व्यक्ती आहे, ते सोडले तर जवळपास 24 हिंदूंची हत्या आहे. एक हिंदू कोण मुसलमान कोण वेगळं करून या अतिरेक्यांनी अत्यंत जाणीवपूर्वक थंड डोक्याने हिंदूंचं कत्लेआम केलंय त्यांच्याच देशामध्ये. याच्यामुळे प्रचंड रोष, प्रचंड राग हिंदूंमध्ये, विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या हिंदूंमध्ये आहे.
या हिंदूंचा दावा काय आहे की स्थानिक जे लोक आहेत त्यांच्या मदतीशिवाय हा हल्ला होणं अशक्य आहे आणि त्याचं वास्तव सुद्धा आहे. काही अतृप्त आत्मे आहेत ज्यांना काश्मीरचा प्रगती, जे पाक धार्जिणे आहेत, पाकिस्तान धार्जिणे आहेत, ज्यांना पहिल्यापासूनच भारताचा द्वेष आहे, त्यांना हे वाटतच आहे की भारताचं इथे वर्चस्व नसावं. परंतु ही सगळी सर्व काश्मीरांची भूमिका आहे का, तर ती अजिबात नाहीये. हे भारतीय जनता पार्टीचे समर्थक, हे संपूर्ण काश्मीरवर बहिष्काराचे बहुतांशी समर्थक जे आहेत ते काश्मीरवर बहिष्काराची भाषा टाकत आहेत. तिकडच्या काश्मीरमध्ये जाऊ नका, तिकडच्या लोकांना मदत करू नका, अशा प्रकारचा सूर आळवला जात आहे. त्यामुळे एकूणच सध्या तरी भारतीय जनता पार्टीकडनं या कोणत्याही गोष्टीचं खंडन आणि समर्थन केलेलं नाही. त्यांची नेमकी भूमिका यावरती काय आहे हे कोणीही स्पष्ट केलेली नाहीये. त्यामुळे ही एकनाथ शिंदेंची जी कृती आहे ही स्पष्ट दिसते की जी बाळासाहेबांची वैचारिकता होती ती वैचारिकता जपण्याचा एकनाथ शिंदेंनी प्रयत्न केल्याचा दावा शिंदेंचे समर्थक करतात. काय होती बाळासाहेबांची वैचारिक भूमिका?
खरं म्हणजे मुसलमानांचं आणि आमचं भांडण नाही हे सांगायचं आता किती वेळा? अरे तुम्हाला आता आणखीन काय करायचं म्हणजे तुमचा आमच्यावरती विश्वास बसेल? काँग्रेसने तुम्हाला काही दिलं नाही, तुमच्या पुढाऱ्याने सुद्धा तुम्हाला खड्ड्यात टाकलं, नेतृत्व फक्त त्यांनी जपलं आणि शिवसेना एका देश विचारानं उभी राहिल्यानंतर तुम्ही देश बांधव म्हणून कुठे जवळ येऊ शकत नाही. आगे मी बोललो होतो आम्हाला मुसलमानांची मते नकोत, पण कोणत्या मुसलमानांची मते नकोत? आणि आजही मी ते म्हणतोय, जे देशद्रोही म्हणून या देशामध्ये राहतात, पाकिस्तानबद्दल अभिमान बाळगतायत, त्यांचे शरीर इथे आहे पण मात्र मन आणि हृदय तिथे आहेत. असले हे नादान देशद्रोही मुसलमानांची मते आम्हाला नको, दिली तरी नको, हे माझं वाक्य स्पष्ट आहे. आमचं मुसलमानांशी तसं वैर नाहीच. काल परवाकडे मला कोणी प्रश्न विचारला ना की राष्ट्रवादी मुसलमान, राष्ट्रवादी मुसलमान म्हणजे तरी काय? अहो म्हटलं म्हणजे तरी काय काय? दंगलीच्या वेळेला आमच्या अंगावरती येणारे मुसलमान बॉम्ब फुटल्यानंतर सुद्धा त्यांच्या अंगावरती गेले पाहिजेत, ते जात नाहीत, आमच्याच अंगावर येतात.
की हिंदूंचं रक्षण करणं एके ठिकाणी आणि जे मुसलमान हिंदूंच्या रक्षणासाठी हिंदूंच्या बाजूने किंवा हिंदूंच्या विचारांशी सहमत आहेत त्यांना आपलं म्हणून त्यांना मदत करणं. शिंदेंनी एक्झॅक्टली हीच कृती केल्याचं शिंदे समर्थक सांगतात की आम्ही जे हिंदू पर्यटक होते त्यांना आम्ही एकीकडे इथे सुरक्षित आणलं, त्यांच्या सुरक्षिततेचा विचार केला, त्यांची काळजी काश्मीर सरकार करतंय की नाही हे बघितलं आणि जो मुसलमान हिंदूंसाठी त्यांच्या मुस्लिम अतिरेक्याच्या विरोधात उभा राहिला त्याच्या पाठीशी सुद्धा आम्ही उभं राहिलो, हे एकाच कृतीतनं शिंदेंनी दाखवून दिलं.
आम्ही बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा वारसा जपतो हे जे जेव्हा ठासून सांगितलं जातं तेव्हा एकनाथ शिंदेच्या या कृतीकडे पाहणं अत्यंत आवश्यक ठरतं. ह्याच्यातनं एक आता टीका केली जात आहे की काश्मीरसारखा जो मुद्दा आहे त्याचा वापर शिंदेंनी आपलं पॉलिटिक्स चमकवण्यासाठी केलेला आहे का? की एक वेब सिरीज आली होती, ती वेब सिरीज तुम्ही पहा, त्याच्यामध्ये एक पंचायत गाव आहे आणि त्याच्यामध्ये अशाच प्रकारची सिच्युएशन तयार होते आणि आरोप केले जातात की तो ग्रामपंचायतीचा जो सरपंच आहे तो स्वतःचं पॉलिटिक्स चमकवण्यासाठी कसं एका गरीब माणसाची मदत करतो. त्यावेळेलाही त्याच्यावर आरोप होतो, परंतु तो गरीब माणूस, बघा तुम्ही तो व्हिडिओ काय म्हणतो,
ए मंदबुद्धि प्रधान जी अपना पॉलिटिक्स चमकाने के लिए तुम्हारा सपोर्ट किए हैं, समझ में आता है कि नहीं?
तो भैया आप भी दे दिए होते सपोर्ट, आप भी तो अपना पॉलिटिक्स ही चमका रहे हैं ना. आप तो उल्टा हमसे बोले कि बम बहादुर विधायक से डर के माफी मांग लो.
तो म्हणतो की पॉलिटिक्स तर सगळेच चमकवतात, पण योग्य बाजूला तुम्ही उभं का राहिला नाहीत? हाच प्रश्न आता हे शिवसेनेचे, शिंदे शिवसेनेचे लोक म्हणतात. पॉलिटिक्स तर तुम्हाला पण चमकवायची संधी होती, तुम्ही का नाही केलं? हे शिंदेंनी जे मिशन काश्मीर राबवलं की आता सत्तेत आल्यानंतर सर्वात अधिक त्रास जर शिवसेनेच्या शिंदेंना जर कोणी दिला असेल तो अंतर्गत त्रास हा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. याच्या तक्रारी अमित शहांकडे शिंदेंनी केल्याच्या बातम्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. याचाच अर्थ काय की भारतीय जनता पार्टीने शिंदेंचा जो महत्वाकांक्षा आहे ही ओळखून त्यांना जे रोखण्याचं काम केलं तेच आता हे मिशन काश्मीरमध्ये भाजपकडनं फेल ठरलेलं आहे. ह्यामध्ये रोहिणी खडसे यांनी सुद्धा, खडसेंच्या ज्या कन्या आहेत त्यांनी सुद्धा टीका केलेली आहे, परंतु त्या सपशेल विसरल्या की याच एकनाथ शिंदेंनी वेळीच जर विमान पाठवलं नसतं तर आपल्या वडिलांचे प्राण वाचले नसते. एकनाथराव खडसे यांना अत्यंत महत्वाच्या क्षणी eknath shinde यांनी विमान पाठवलं आणि मुंबईला अत्यंत वैद्यकीय उपचारासाठी तातडीने आणलं होतं. स्वतः एकनाथराव खडसे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून शिंदेंना सांगितलेलं आहे की अहो तुम्ही मला विमान पाठवलं त्यामुळे माझं विमान वर चाललेलं होतं ते खालीच थांबलं. अशा पद्धतीमध्ये शिंदेंचं कौतुक खडसेंनी केलेलं आहे. आता हे नेमके खडसे ताई कशा विसरल्या? भारतीय जनता पार्टीच्याच विरोधामध्ये एक प्रकारचं हे कुरघोडीचं राजकारण एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. खरं तर ठाकरे गट पेटून उठला आहे, त्यांनी आरोप केलेले आहेत की एकनाथ शिंदेंनी सरकारचेच पैसे वापरले आणि सरकारवर लोकांवरच उपकाराच्या भाषा काय करतायत. आता शिंदे हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच हे सगळं राजकारण करत आहे हे त्यांना कळायला हवं. तुम्हाला ह्या संपूर्ण मिशन काश्मीर शिंदेंनी जे राबवलं त्याच्यातनं काय वाटतं? शिंदेंची ही कृती राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातनं कितपत योग्य होती?
त्यांनी जी कृती केली त्याच्यातनं भाजपच्या हिंदुत्वाशी फारकत आपण घेतली आहे असं त्यांना सुतोवाच्य करायचं होतं का, किंवा त्यांना त्या कृतीतनं दाखवायचं होतं का? शिंदेंची ही जी दोन्ही कृती आहेत, पोनीवाल्या ज्या मदत केलेली आहे ती आणि विमानातनं प्रवाशांना आणण्याची कृती, ह्यातनं बाळासाहेबांचे जे खरे विचार आहेत हिंदुत्वाचे, हे अधोरेखित एकनाथ शिंदेंनी केलेले आहेत का? आणि आपलं राजकारण चमकवण्यासाठी काश्मीरचा वापर करणं हे कितपत योग्य लोकांना वाटतं? आपले विचार, आपली मतं व्हिडिओच्या खाली नक्की मांडा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.